प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी झाली. या टप्प्यात दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि झारखंड या राज्यातल्या एकूण 57 लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 6 मे पर्यंत असून मतदान 25 मे रोजी होईल. चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज अखेरचा दिवस आहे. या टप्प्यात मराठवाड्यात जालना, बीड आणि औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात येत्या 13 मे रोजी मतदान होणार आहे. गेल्या शुक्रवारी झालेल्या अर्जांच्या छाननीत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून 44, जालना इथून 35 तर बीड लोकसभा मतदारसंघातून 55 अर्ज वैध ठरले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी मतदान होणार असून पुढच्या रविवारी 5 मे पर्यंत राजकीय पक्ष तसंच उमेदवारांना प्रचार करता येणार आहे. या टप्प्यातल्या सर्वच मतदारसंघात राजकीय पक्षांच्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमुळे प्रचार शिगेला पोचला आहे. या टप्प्यात महायुतीच्या उमेदवारांसाठी भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आणि उद्या महाराष्ट्राच्या प्रचार दौऱ्यावर येत आहे. या दौऱ्यात मोदी यांच्या आज सोलापूर, कराड आणि पुणे इथं तर उद्या माळशिरस, उस्मानाबाद आणि लातूर इथं प्रचारसभा होणार आहे. दरम्यान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या उत्पादनाला न्याय देत नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी केला आहे. ते काल अहमदनगर जिल्ह्यात शेवगाव इथं महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारसभेत बोलत होते. चीनमधल्या शांघाय इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष रिकर्व्ह संघानं सुवर्णपदक पटकावलं आहे. धीरज बोम्मादेवरा, तरुणदीप राय आणि प्रवीण जाधव यांच्या संघानं काल अंतिम फेरीत दक्षिण कोरियाच्या संघाचा पराभव केला. महिला रिकर्व्ह वैयक्तिक प्रकारात दीपिका कुमारीनं रौप्य पदक जिंकलं. तर या स्पर्धेत भारतानं आतापर्यंत 5 सुवर्ण, 2 रौप्य आणि एका कांस्य पदकासह एकूण 8 पदकं जिंकली आहे. बांगलादेशात सिलहट इथं भारत आणि बांगलादेश महिला क्रिकेट संघात झालेल्या पहिला T20 cricket सामना भारतानं 44 धावांनी जिंकला. भारतानं निर्धारित 20 षटकात 7 बाद 145 धावा केल्या. मात्र बांगलादेशचा संघ 20 षटकात 8 बाद 101 धावाच करू शकला. 5 सामन्यांच्या या मालिकेतला दुसरा सामना उद्या होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.